हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. तर आज आहे श्रावण सोमवार आणि आज आहे rakshabndhan. तर तिसरा श्रावण सोमवार आहे आणि rakshabndhan पण एकत्रच आलेले आहे, त्यामुळे सगळ्याच बहिणी आज खरंच खूप हॅप्पी आहेत. कारण आज श्रावण सोमवार पण आहे, प्रत्येक बहिणीचा वगैरे उपवास असतो आणि आज rakshabndhan पण असते, कारण प्रत्येकाला खूप आतुरता असते rakshabndhan कधी येते आणि मी माझ्या भावाला राखी वगैरे कधी बांधाल यासाठी. तर आज दोन्ही दिवस आहेत, त्यामुळे आजचा दिवस खरंच खूप खास आहे. चला तर मग सोमवार आहे आणि आज तिसरा सोमवार आहे, त्यामुळे आपल्याला पटकन मंदिरमध्ये जायचं आहे आणि पूजा वगैरे आवरून येऊन नंतर आपण डेचा ब्लॉग बनवणार आहोत, ते म्हणजे नंतर राखी वगैरे त्यासाठी तयार होणार आहोत. तर आता जाऊयात मंदिरमध्ये आणि पूजा वगैरे करून येऊयात. तर मी ताट वगैरे आवरून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे मंदिरमध्ये. तर प्रत्येक सोमवारी जेव्हा मी मंदिरमध्ये गेली तेव्हा घाई होती, म्हणजे गर्दी वगैरे होती आणि राजला स्कूलला सोडायचा पण टायमिंग तो एकत्रच राहायचा, त्याच्यामुळे आज म्हटलं थोडंसं राजचं आवरून वगैरे जाऊयात. तर राज गेलेला आहे स्कूलला आणि मी आलेले मंदिरला. तर बघू शकतो तो ऊन वगैरे आलेलं होतं, त्यामुळे जास्त असं ऊन वगैरे दिसत आहे तुम्हाला व्हिडिओजमध्ये. तर आपण आता आलेलो आहोत मंदिरमध्ये. तर मंदिरमध्ये तर मी उशीरला आल्यास मला वाटलं की आता गर्दी वगैरे असणार नसेल, पण इथं बघू शकतो तुम्ही बायकांची लाईन आणखीन लागलेलीच आहे आणि उशीरला पण आहेतच बायका वगैरे. तर म्हटलं काही हरकत नाही आहे, आता थांबूयात तिथे आणि पूजा वगैरे करून जाऊयात, कारण आसपासच्या मंदिरमध्ये सगळ्या ठिकाणी खूप गर्दी असतेच दुपारपर्यंत वगैरे. तर आता फायनली मी आलेली आहे मंदिरमध्ये, तर आपण आता पूजा करून घेऊयात आणि आजची काय शिवमूठ आहे ते पण आपण बघूयात. तर उशीरलाही आलं तर आपल्याला अर्धा ते एक तास बाहेर लाईनमध्ये थांबावं लागलं, तेव्हा माझी नंबर आलेला होता इथं पूजेसाठी वगैरे. तर फायनली मी आलेला आहे आतमध्ये आणि खरंच मध्ये आलेल्या शंभूला पाहिल्यानंतर, त्याच्या पिंडीला पाहिल्यानंतर खरंच खूप प्रसन्न आणि छान वाटलं आणि पूजा वगैरे त्याच्यावरती बेल हे बघून तर खूपच प्रसन्न वाटलं. तर बघू शकतो आता माझा नंबर आलेला आहे आणि मी इथे बसलेली आहे पूजा करण्यासाठी वगैरे. तर बायकांची गर्दी पण खूप होती पूजा करायला आतमध्ये, तरी असं दोघी तिघींना असं आतमध्ये सोडत होते, कारण खूप साऱ्या बायका बाहेर होत्या आणि खूप घाई असं होती तिथे पूजा करायला, कारण मंदिरच्या बाहेर काकू असतात, त्या बोलतात की लवकर लवकर आवरा आणि लवकर बाहेर या बायका, बाकीच्या जे बायका असतात त्यांना पण पूजा वगैरे करायची आहे, त्यामुळे ते तेवढे शांततेने इथे काही पूजा वगैरे करू देत नाहीत. पण आपली जे भावना आहे, आपल्याला जसं पूजा करायचं आहे कमी टायमिंगमध्ये तसं आपण करू शकतो.
तर त्या काकू सारखं सारखं झालं का या बाहेर असं बोलत होतं, त्यामुळे काही पूजा वगैरे करायचं सुचत नव्हतं. तरी मी सगळं ताट वगैरे आवरून आणलेलं होतं, त्यामुळे मला पटकन सगळं पूजा वगैरे करता आलं. तर इथे मी दूध वगैरे हे सगळं पंचामृत करून घेतलेलं होतं, जे आपण देवाला धुतल्यानंतर, शंभूला धुतल्यानंतर पाण्याने ते पण त्याच्याने पण आपण धुवत असतो. तर आजची शिवमूठ वगैरे होती ते मूग, तर मूग पण इथे मी आणलेलं आहे शिवमूठ म्हणून. आणि मी म्हटलं की प्रत्येक वेळेस श्रावण मंथमध्ये प्रत्येक दिवशी एक एक तरी बेलाचं पान महादेवाला व्हायला पाहिजे, शंभूला व्हायला पाहिजे. आणि जर प्रत्येक दिवशी जर शक्य नसेल तर जेव्हा आपला सोमवार वगैरे असतो त्या दिवशी एक तरी बेलाचं पान आपण महादेवाला व्हावं, ते खरंच खूप चांगलं असतं. तर माझं इथे पूजा करून झालेलं आहे. विभूती वगैरे मी शंभूला पण लावलेली आहे आणि परत मला पण लावलेली आहे. तर घरीच पूजा वगैरे झाल्यानंतर मी विभूती वगैरे लावून घेतलेली होती. तर इथे माझी पूजा करून झाली आणि जे 108 बेल मी साईडला काढून आणलेलं होतं कॅरीबॅगमध्ये, कारण जेणेकरून ते दुसरे देवासाठी वगैरे आणलेला होता त्याच्यामध्ये मिक्स होऊ नये. आणि 108 मी शंभूसाठी साईडला काढलेला होता. तर ते 108 बेल माझा वाहून झालेला आहे शंभूला. आणि आजची शिवमूठ होती मूग, तर शिवमूठ पण मी शंभूला वाहिलेली आहे इथं. तर इथे माझी पूजा करून झालेली आहे. वर वगैरे बघू शकतो तुम्ही, ते कळस पण आहे आणि इथे शंभूचे पिंड वगैरे आहे. तर इथे पण मी याची पूजा वगैरे करून घेते आणि नारळाची पूजा वगैरे करून घेऊन, कारण आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये नारळ वगैरे फोडायला तिथे परवानगी नसते, त्यामुळे आपण तिथे पूजा वगैरे त्याची करून घेतो. तर माझी खूप शांततेने आणि खूप छान अशा प्रकारे माझी शंभूची पूजा करून झालेली आहे. तर बाहेर आहे नंदी, तर बघू शकतो तिथे मी नंदीची पण पूजा वगैरे करून घेते. आणि जे प्रसाद वगैरे आहे ते पण आपण नंदीला वगैरे ठेवून घेऊयात. आणि आजची जी शिवमूठ आहे आपण ते पण नंदीला वगैरे इथे वाहून घेऊयात. तर इथे झालेली आहे माझी पूजा वगैरे. आणि बाहेर आल्यानंतर त्या काकू बोलत होत्या आतमध्ये कोणीच आरती वगैरे करायचं नाही आहे, बाहेर थांबून आरती करून घ्यायची त्यांना करायची त्यांनी. तर इथे मी बाहेर थांबून आरती वगैरे करून घेते ते पण, कारण ज्या दिवशी आपण उपवास धरतो, पूजा वगैरे करतो, तर आरतीशिवाय हे सगळं उपवास वगैरे अधुरे आहे असं आपण म्हणतो. ज्याला आपल्याला एखादी आरती वगैरे म्हणायचे ते आपण करू शकतो तिथे. तर इथली माझी पूजा वगैरे झालेली आहे. तर मी आता फायनली आलेली आहे मंदिरच्या बाहेर. तर आतमधलं शंभूचं पिंड वगैरे तुम्ही पाहिली, मंदिर वगैरे पाहिलं. खरंच आपण जेव्हा कुठल्याही मंदिरमध्ये आतमध्ये जातो तेव्हा खूप प्रसन्न आणि खूप छान असं वाटतं. तर जे टेन्शन वगैरे असतं आपल्या मनामध्ये, जे काही असतं ते सगळं सोडून आपण आतमध्ये जातो, ते काही वेळासाठी विसरतो आणि प्रसन्न असं आपल्याला वाटतं तिथं.
तर आपलं मंदिरमध्ये जाऊन पूजा वगैरे करून झालेलं आहे आणि राजचं पण स्कूलचा टायमिंग झालेला आहे, तर राजला पण स्कूलमधून घरी घेऊन आलो. आणि नंतर मग आता जायचं होतं मला राख्या बांधायला, म्हणजे रक्षाबंधन आहे तर आज राखी वगैरे बांधलंच पाहिजे. तर इथे मी आलेली होती मिठाई घ्यायला, पण मिठाई काय घ्यायची हे मला सुचतच नव्हतं, कारण बारीक बारीक पाऊस असा चालू होता आणि त्यामुळे ते माशा वगैरे हे सगळं बसत होतं आणि तब्येत खराब नको व्हायला, त्यामुळे मला सगळी मिठाई आवडलेली घेण्यासाठी, पण ते पावसाच्या वातावरणामुळे हे मी स्किप केली आणि ते पॅकिंगमधली इथे बघू शकतो तुम्ही, ती घेतलेली आहे मी आज रक्षाबंधनसाठी. तर चला तर मग आपण जाऊयात. तर प्रत्येक वेळी रक्षाबंधन दिवशी वगैरे पाऊस पडतच असतो, छोटा मोठा काहीतरी पडतच असतो, पण पडतो. तर बघू शकतो तसला मोठा पाऊस पडायला होता जेव्हा मी रक्षाबंधनसाठी निघालेली होती. तर आम्हाला इथे 1 ते 1.5 तास थांबावं लागलं. पाऊस बंद झाल्यानंतर पुन्हा आम्ही निघालो रक्षाबंधनसाठी. चला तर फायनली आपण आलेलो आहोत रक्षाबंधनसाठी, पण यायला उशीर झालेला तिथे पण आणि त्यामुळे असं बोलले की सगळे आजी वगैरे की उपवास वगैरे आहे तर अगोदर जेवण वगैरे करून घे, कारण माझ्यासाठी सगळे थांबलेले होते जेवण वगैरे करायला, पण मला उशीर होत होता, त्यामुळे सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. तर फायनली सगळ्यांचं इथे जेवण पण झालेलं आहे. तर मी पण म्हटलं लगेच आपण पण उपवास वगैरे सोडून घेऊयात आणि राज पण सोबत होता, तर राजला पण भूक वगैरे लागलेली, त्यामुळे आम्ही ते जेवण वगैरे करत आहोत. तर जेवण करून आपण पुढे रक्षाबंधन वगैरे करून घेऊयात.
नाही सोमवार आहे तुझा आज? नाही नाही.
तर आता जेवण वगैरे करून झालेलं आहे, म्हणजेच उपवास सोडून झालेला आहे. तर सगळ्यांच्या हातामध्ये राख्या बघत होता राज आणि राज बोलला मलाही राखी बांध मम्मा आणि राखी करायची. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, तर आपण आता सगळ्यांना राखी वगैरे बांधून घेऊयात. तर पाऊस खूप मोठा होता आणि पावसामुळे आम्ही भिजलो होता, तर माझी पण साडी वगैरे पूर्ण ओली झालेली, तर त्यामुळे इथे सिंपल अशी मी साडी वेअर केलेली आहे आणि आता आपण याच्यावरतीच रक्षाबंधन वगैरे करणार आहोत. तर चला आपण आता राखी वगैरे बांधून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण इकडे रक्षाबंधन सेलिब्रेशन करत आहोत. तर खूप जणांनी एकमेकांना इथे राख्या वगैरे बांधलेल्या आहेत. तर राजला पण खूप 4-5 राख्या झालेल्या होत्या. तर त्याला तर राख्या खूप आवडतात, लहान मुलांना राख्या खूप आवडत असतात, पण जास्त वेळ ते नाही ठेवत. तर अशा पद्धतीने हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत bye bye, take care all,
bye, take
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.